नमस्कार मित्रांनो, काही तासापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते मुंबई मेट्रो तीन ॲक्वा लाईनच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण झालं. J V L R Jogeshwari Vikhroli link road ते B K C Bandra Kurla complex हे अंतर आता काही मिनिटात कापले जाणार आहे, जे कापायला तास एक तासाहून जास्त वेळ लागायचा. बाकी या मेट्रोबद्दल मी फारसं काही बोलणार नाही आहे, कारण या सगळ्या माहितीचा, तपशिलांचा, कशा प्रकारे मेट्रोची संकल्पना आकारास आली, राबवण्यात आली, देवेंद्र फडणवीसांच्या काळात त्याला कसा वेग मिळाला, याच्याबद्दल बरंच चर्वण करून झालं आहे. तुम्हाला आज जाणवलं की नाही कल्पना नाही, पण मला मात्र बांद्र्याच्या स्थगिती सम्राटांची उणीव मात्र नक्कीच जाणवली. ती अशासाठी जाणवली कारण हे मेट्रोचं लोकार्पण होत असताना एक्झिट पोल येत होते आणि त्याच्यातले जे कल हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये दाखवत आहेत ते बघून महाराष्ट्रातल्या स्थगिती सम्राटांना आनंदाच्या उकळ्या फुटल्या असणार की आता फक्त एका महिन्याचा अवधी आहे, यानंतर मीच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार आणि या सगळ्या प्रकल्पांना स्थगिती देणार, कारण आमच्या मर्जी विरुद्ध तुम्ही ते राबवता काय. बघतो मी, एक तर तू राहशील नाही तर मी राहीन, एक तर मी राहीन नाही तर मेट्रो राहील, आणि मी मेट्रोच होऊन देणार नाही. जा ज्यांना जायचंय त्यांना बी के सी ते जोगेश्वरी किती लोक, म्हणजे जे व्ही एल आर किती लोक जातील कुलाबापर्यंत. आणि म्हणून एकदा त्यांना बोलवून त्यांना फोटोमध्ये स्थान दिलं असतं तर भावी मुख्यमंत्र्यांना हा प्रकल्प रखडवण्यासाठी एक कारण कमी मिळालं असतं. थट्टेचा भाग थोडा दूर ठेवा, पण ही वस्तुस्थिती आहे. मुद्दा पर्यावरणाचा नाही आहे, मुद्दा पर्यावरणाचा किती नुकसान याचा नाही आहे. जेव्हा तुम्ही लोकशाही पद्धत स्वीकारता तेव्हा लोकशाही व्यवस्थेमध्ये सरकारं येतात, सरकारं जातात. पाठच्या सरकारचे निर्णय तुम्हाला मान्य असतातच असं नाही, पण जर ते निर्णय ड्यू प्रोसेस पार पाडून घेतले असतील आणि तुमचा केवळ विरोध वैचारिक कारणांसाठी असेल तर तुम्ही त्याला खोडा घालत नाही. हा संकेत आहे. आणि म्हणून मी त्याच्यासाठी भारत अमेरिका अणुकराराचा उल्लेख देतो. भाजपाला या कराराबद्दल आक्षेप होते, भाजपा सरकार आलं पण जो करार जॉर्ज डब्ल्यू बुश आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये झाला होता तो करार नरेंद्र मोदींच्या सरकारने पुढे नेला. मनमोहन सिंग यांनी पण वाजपेयींच्या सरकारपासनं गोष्टी पुढे नेल्या होत्या.
किती वीज अमेरिकन कंपन्यांनी भारतात बनवली? एक युनिटही नाही. एक युनिटही अणुऊर्जा अमेरिकन कंपन्यांनी भारतात बनवली नाही. पण हा करार पुढे नेल्यामुळे भारत आणि अमेरिका संबंध वेगळ्या उंचीवर गेले. अणुऊर्जा बनली नाही, पण बाकी अनेक प्रकारचं अमेरिकन तंत्रज्ञान भारताला मिळालं, ज्याच्यामुळे भारताची आर्थिक आणि परराष्ट्र क्षेत्रामध्ये स्थिती चांगली झाली. हा जो मेट्रो तीन प्रकल्प आहे त्याला अर्थसहाय्य जपान सरकारने केलं होतं. तुम्ही तुमच्या घरातनं तळघरातनं पैसे काढून मेट्रो बांधत नव्हतात. जपानच्या आर्थिक सहाय्यावर तुम्ही मेट्रो बांधत होतात आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्या देशाकडनं आर्थिक सहाय्य घेता तेव्हा वेळेत प्रकल्प पूर्ण करणं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनी आरेला कारशेड बनवण्याचा निर्णय घेतला होता. हा निर्णय देवेंद्र फडणवीसांचा नव्हता, पण काँग्रेस राष्ट्रवादींनी निर्णय घेतला, कामच केलं नाही. जसं पुण्यामध्ये काल सुप्रिया सुळेंनी काहीतरी प्रतिक्रिया दिली, या मेट्रोचं स्टेशन इथे असायला पाहिजे, तिथे नाही. तुमचे पप्पा जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात होते तेव्हा का नाही बांधली मेट्रो पुण्यामध्ये? पुण्यामध्ये किती काळ मेट्रो नुसतं नियोजन करण्यात घालवला आणि आता सूचना द्यायला पुढे की हे स्टेशन इथे का नाही बांधलं, तिथे बांधलं, लोकांची सोय होईल, गैरसोय होईल. सांगण्याचा मुद्दा हा की जेव्हा देवेंद्र फडणवीस सरकार आलं तेव्हा त्यांनी कारशेड ज्या जागी बांधायचा निर्णय घेतला त्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांची सल्लामसलत केली. उद्धव ठाकरेंचं वेगळं मत होतं, तिथे कारशेड नेणं व्यवहार्य आहे का ते तपासलं आणि जेव्हा ते व्यवहार्य नाही हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी आरेला, नाही तर देवेंद्र फडणवीसांनीच ती कांजूरमार्गला नेली असती. जे आता आदित्य ठाकरे आणि बाकी त्यांची जी सगळी एन्व्हायरमेंटल गँग आहे, झोरू भटेना वगैरे, त्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की पण सगळ्या कारशेड एकाच ठिकाणी. परवाच एका चर्चेमध्ये एक हा विषय निघाला की जर सगळ्याच कारशेड एका ठिकाणी बांधायच्या होत्या तर ब्रिटिशांनी रेल्वे बांधताना परळला कारशेड बांधली, कुर्ल्याला कारशेड बांधली, कळव्याला कारशेड बांधली, कल्याणला कारशेड बांधली. मला खात्री आहे पश्चिम रेल्वेवर, पण मी पश्चिम रेल्वेनी फार प्रवास करत नाही त्यामुळे तिथल्या कारशेड मला माहिती नाही. मग तिथे एकच कारशेड बांधली असती ना ब्रिटिशांनी. चार ठिकाणी पन्नास किलोमीटर म्हणजे चार ठिकाणी कारशेड कशाला बांधल्या? पण हे आता नवीन जे सगळे पुरोगामी कंपूची जी पोटदुखी सुरू होईल. आजच एन डी टी व्ही प्रॉफिटवर चंद्रशेखर प्रभूंचं, चंद्रशेखर प्रभू म्हणजे कुठून आला हा विचार म्हणजे सांगायची गरज नाही. मी काय राजकीय नेता नाही आहे, पण मी व्यावहारिकदृष्ट्या सांगतो हे सगळे आकडे खोटे आहेत. एवढे लाख लोक प्रवासच करणार नाही आहेत मेट्रोमधनं. हे सगळे प्रकल्प विकायला खोटे आकडेवारी सादर केले ते. ती एन डी टी व्ही प्रॉफिटवाली अँकर गोंधळीकर या माणसाला मेट्रोचं समर्थन करायला बोलवलं आणि हा मेट्रो कशी, मग मग काहीतरी तर चांगलं बोला. म्हणजे त्या अमिताभ बच्चन धर्मेंद्रच्या गोष्ट की, की कुछ तो अच्छा ही रहेगी इसमें.
तेव्हा ते म्हणाले की नाही, मेट्रो आवश्यक आहे पण ती माझ्यासारख्या पाच टक्के लोकांना परवडणार आहे. पण हे तुमच्यासारखे पाच टक्के लोक तर गाडी घेऊन प्रवास करतात ना, बाकी आमच्यासारखे लोक लोकल गाडींनी प्रवास करतात. आणि मुद्दा असा आहे की सरकारचा निर्णय झाला आणि तुम्ही तो खोडा घालून तुम्ही काय करू शकलात? काही करू शकला नाहीत. आणि तरी देखील तुम्ही नुसता ठणठणाट करता, कारण तुम्ही राजकारणाला स्वतःच्या व्यक्तिगत इगो, अहंकाराचा अड्डा बनवला. आणि म्हणून आज देवेंद्र फडणवीस म्हणले की नवरात्री चालू आहेत, नरेंद्र मोदींचं व्रत असतं, फक्त पाणी पिऊन किंवा फळांचे रस पिऊन ते नऊ दिवस देवीची प्रार्थना करतात. आणि महिषासूर मर्दिनीची आपण पूजा करतो, महिषासूरला जसं ज्या प्रकारे देवीनी चिरडलं होतं पायाखाली, तसं आता इथल्या महिषासुराचे भविष्य तुमच्या हातात आहे असं देवेंद्र फडणवीस म्हटले. सांगायचा मुद्दा हा की मेट्रोची गरज काय आहे हे पण मी जास्त खोलात जाऊन सांगणार नाही. साधा अनुभव सांगतो. तुम्ही हल्ली विमान प्रवास खूप कॉमन झालाय म्हणून सांगतो असं की त्याच्यात, पण तुम्ही मुंबई विमानतळाच्या टर्मिनल दोनवर आलात किंवा टर्मिनल एक वर आलात, तुम्हाला टॅक्सी पकडायची ओला उबर, तर दीडशे रुपये अतिरिक्त द्यावे लागतात. का? कारण पार्किंग फीज. बरेचदा टॅक्सीचे पैसे होतात ठाण्यापर्यंत, मी ठाण्यापर्यंत प्रवास करतो म्हणून सातशे रुपये आठशे रुपये, कारण सर्च प्राइसिंग असतं. रिक्षा पकडायला गेलात तर रिक्षा स्टँड फुकट आहे. मी बरेचदा रिक्षाने प्रवास करतो, कारण ते टॅक्सी करून जाण्यापेक्षा रिक्षा पटकन जाते ट्रॅफिकमधनं. पण त्या रिक्षावाल्यांची नाटकं, कारण तो एम एच झिरो टू आला आला तर तो काय करतो, रिक्षात घेतो आणि पुढे जाऊन सांगतो की साहब गॅस खतम हो गया, आपको उतरना पडेगा, दुसरा रिक्षा पकडना पडेगा. ही यांची उत्तर असतात, कारण त्या एम एच झिरो टू वाल्याला ठाण्याला यायचं नसतं, पण तिकडे रांगेत कंपल्सरी प्रवासी घ्यावा लागतो, तो बाहेर करून बाहेर आल्यावर नाटक करतो. नाही म्हणायला तिथे बस स्टँड आहे, पण ती बस येते कधी, बसमध्ये माणूस चढला तर जे अंतर तुम्ही पन्नास पंचावन्न मिनिटात कापता ते अंतर कापायला दीड ते दोन तास सहज लागतात. एवढा वेळ तो कोणी घेऊन येत नाही. आणि पन्नास मिनिटं तरी का लागावी? सकाळच्या वेळात तेच अंतर तुम्ही तीस मिनिटात पार कापू शकता, संध्याकाळी पन्नास मिनिटं, सव्वा तास, दीड तास लागतो. आता हेच विमानतळाच्या दारातच मेट्रो स्टेशन असल्यावर तुम्ही जे व्ही एल आरपर्यंत पाच ते दहा मिनिटात पोचू शकलात तर तिकडनं वीस मिनिटात तुम्ही घरी पोचू शकता ठाण्याला. याच्यामध्ये तुमची वीस मिनिटं वाचल्याचा हे नाही आहे, पण तो विमानतळावर जो तुम्हाला मनस्ताप सहन करावा लागतो. आणि हे खरं तर काँग्रेस राष्ट्रवादी सरकारला जमलं असतं, जी त्यांनी जी मेट्रो एकच बांधली बारा वर्ष खपून, ती मेट्रो विमानतळाला चाटून जाते, पण विमानतळाला थांबत नाही. का थांबत नाही? तेव्हा नियोजन करता आलं नसतं.
तेव्हा मी असं ऐकलं प्रसाद काथींकडनं परवाच्या कार्यक्रमात, त्या नसीम खाननी एक तिथे खाटीकखाना एक कुठलं तरी ह्याचं दुकानमध्ये येत होतं म्हणून एक दीड वर्ष थांबवून ठेवलं, कारण हे दुकान जाऊन द्यायचं नाही म्हणून. हे अशा प्रकारे जिथे कारभार चालतो, या पायाभूत सुविधा प्रकल्प तुम्ही करायचं ठरवता तेव्हा ते एका नियमित वेळात पूर्ण होणं आवश्यक असतं. ते जर झाला नाही तर त्याचा खर्च आज नरेंद्र मोदींनी सांगितलं चौदा हजार कोटी रुपये भुर्दंड लोकांना. आता ते दाखवायचा प्रकार करतात, हे आमच्यामुळे नाही झालं, आम्ही जी आम्ही जी स्थगिती दिली त्याच्यामुळे नाही झालं, हे दोन हजार अठरा सालीच झालं होतं, हे कोविडमुळे वाढलं, हे आमच्यामुळे नाही झालं. मग मग तुम्ही स्थगिती कशासाठी दिली? आणि स्थगिती त्या गोष्टीसाठी दिली ती काय, हजार बाराशे झाडं वाचवायला. मुंबईत दरवर्षी त्याच्याहून जास्त झाडं हे वेगवेगळ्या इमारतींसाठी कापली जातात. तुम्ही म्हणाल नाही हे आरेचं जंगल आहे, ते जंगल नाही, ते प्रत्येक इमारतीत चार झाडं आहेत, पाच झाडं आहेत, पण ही झाडं कापली जातात. आणि तुमचेच मित्र असलेले बिल्डर मोठे मोठे प्रोजेक्ट बांधायला तिथे भरपूर झाडं कापली जातात. मग त्या झाडांच्यातनं किती कार्बन डायऑक्साईड शोषला जातो त्याचा हिशोब कोणी सांगितलाय का? नाही. या मेट्रोचं महत्त्व अशासाठी मित्रांनो, कारण मुंबईचा विकास झाला तो या ब्रिटिशांनी बांधलेल्या रेल्वेच्यामुळे झाला. ब्रिटिशांनी रेल्वे माणसांसाठी बांधली नव्हती, कापसाची वाहतूक करण्यासाठी, अन्य प्रकारच्या मालाची वाहतूक करण्यासाठी बांधलेली. पण आपण हुशार की त्या रेल्वेच्या बाजूलाच आपली शहरं वसवली. पण प्रत्येक स्टेशनच्या बाहेर जो भाग आहे, कुठल्याही स्टेशनच्या बाहेर जा, कुर्ला वगैरे मध्ये तर तुम्ही कल्पनाच करू शकत नाही, इतक्या दाटीवाटीने आपण तिथे वस्ती बसवली. त्या रस्त्यांवर सगळे भिकारी बसतात, फेरीवाले बसतात, वेश्या व्यवसाय चालतो. अनेक ठाण्यालाही चालतो ना, मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातही रेल्वे स्टेशनच्या बाहेर येऊन बघा काय बजबजपुरी माजलेली असते. पण सांगायचा मुद्दा हा की त्यामुळे स्टेशनच्या परिसरात तर गोष्टी होऊ शकत नाही, कारण तिथे जुनं ज्याला गावठाण म्हणतात हल्ली, किंवा जो जुना भाग आहे, आणि त्यामुळे जो नवीन जिथे विकास होतो, जिथे नवीन ऑफिसेस उघडतात, नवीन मॉल उघडतात, नवीन गोष्टी उघडतात, त्या रेल्वे स्टेशनपासून कुठे दोन किलोमीटर, चार किलोमीटर, दहा किलोमीटर अंतरावर असतात. आता तुम्हाला नाही म्हणायला रेल्वे उपलब्ध आहे, बस उपलब्ध आहे. समजा मला बांद्र्याहून जे व्ही एल आरला जायचं आहे, तर सरळ अंतर, एका रेषेत अंतर जेमतेम दहा किलोमीटरचं आहे, दहा बारा किलोमीटर असेल, पण ते सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेवर जायला मला तिकडनं बी के सीतनं कुर्ल्याला जा, त्याच्यासाठी त्या कुर्ल्या आणि बांद्र्याचे जे छोटे ती वस्ती बघितल्यावर आपण भारतात आहोत का शेजारच्या देशात आहोत असं वाटतं. तिथे त्यांची रिक्षा चालकांची मुजोरी सहन करून तिकडे जा, रेल्वेत बसा, पुन्हा कांजूरमार्गला या, कांजूरमार्गला रेल्वे स्टेशनच्या बाहेर तीच बजबजपुरी, तिकडनं जे व्ही एल आरला या. या गोष्टीसाठी तर किमान दोन तास पकडायला हवेत.
तुमच्याकडे पैसे असतील, ओला उबर टॅक्सी वगैरे काय गाडीनी स्वतःच्या आलात, आणि त्यामुळे या छोट्याशा कामासाठी म्हणजे या मार्गावर फार चाकरमानी रोजचे प्रवास नाही करणार, लोकल ट्रेनचा प्रवास अजूनही सगळ्यात जास्त केला जाईल. पण तुम्हाला ऑफिसच्या मध्ये काही काम असेल, पटकन इकडे तिकडून जाई यायचं असेल तर ज्या ठिक ज्या गोष्टीसाठी तुम्हाला दीड तास जावा लागायचा, दोन तास घालवायला लागायचे, त्या गोष्टी तुम्ही आता पंचवीस मिनिटात तीस मिनिटात जाऊन येऊन करू शकाल. मेट्रो रेल्वेला आज काही लोकांनी फोटो कट काढ टाकले, तशी काही कमी गर्दी असणारे असं मोकळे, ते मोदी बसलेले म्हणून ती रिकामी होती गाडी. मेट्रो एकचा जी गर्दी कोणाला अनुभवायची असेल, लोकल परवडली इतकी गलिच्छ गर्दी असते त्याच्यावर, अशी माणसांना चेपावं लागतं आतमध्ये, तर ते दार बंद होत नाही, तर दार बंद होत नाही. आणि त्याच्यात पुन्हा लेडीज जेंट्सही नाही आहे, सगळे एकाच ठिकाणी, आणि त्यामुळे त्या बायकांची जी कुचंबणा होते मेट्रो वनमध्ये, त्यामुळे मेट्रोला गर्दी कमी होणार नाही, खास करून ऑफिसच्या वेळात आणि जेव्हा जिथे गर्दीच्या वेळा असतात तिथे लोकल ट्रेन एवढी गर्दी मेट्रोला असेल. पण ज्या गोष्टींसाठी, आणि मुंबईमध्ये प्रत्येक मिनिटाला महत्त्व आहे, ज्यांना घरी बसून राहायचं आहे त्यांच्या वेळेला काही महत्त्व नाही आहे, पण ज्यांना कामावर जायचं आहे, कामावर नाही यायचं आहे आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेने फिरायचं आहे, चार चार पन्नास गाड्यांचा ताफा घेऊन फिरायचं नाही दाखवायला की देवेंद्र फडणवीसांच्या ताफ्यात एवढ्या गाड्या म्हणून आमच्या ताफ्यात त्याच्याहून दोन गाड्या जास्त का दाखवायचं आहे. तर त्यामुळे मुद्दा हा फक्त मेट्रो तीनचा नाही आहे, मुद्दा लोकशाही व्यवस्थेत विरुद्ध विचाराच्या सरकारचं धोरण मान्य नसलं पण त्यात भ्रष्टाचार नसेल, त्यात उघड उघड काही गैरव्यवहार नसेल तर ते धोरण चालू ठेवायचं हा मुद्दा असतो. स्वतःचा अहंकार लोकांच्या सोयीसुविधांच्या मोठा होऊन द्यायचा नसतो आणि न केलेल्या कामाचं क्रेडिट घ्यायचं नसतं. यांच्या काळात ती मेट्रो दोनचा असा एक छोटासा टप्पा सुरू झाला, ती तर सुरूच झाली नाही, पण तरी घाईघाईत त्याचं लोकार्पण करून घेतलं आणि त्याला देवेंद्र फडणवीसांना बोलवलं देखील नाही. म्हणजे ज्यांनी ती मेट्रो बांधली त्याला कार्यक्रमालाही बोलवलं नाही. इतक्या खुनशीपणाने तुम्ही वागत असाल. आणि म्हणून मला असं वाटतं की महायुतीने तसं करायला नको होतं. ज्यांनी या मेट्रोला स्थगिती दिली त्यांना तिथे बोलवून त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम करायला होता, म्हणजे रोज जी जळफळाट सुरू असतो तो आणखीन डबल स्पीडमध्ये जळफळाट झाला असता. पण सांगायचा मुद्दा हा की या मेट्रोसाठी मतदान होणार आहे का? किमान मुंबईकरांनी, महामुंबईकरांनी ते करावं, कारण पुढची पाच वर्ष आवश्यक आहेत. आणि मेट्रो टप्पा दोन आणि तीन वेळेवर सुरू झाला नाही, त्याच्यात खोडा घातला. ठाणे बोरिवली अंडरपास आहे तो सुरू झाला नाही, हा मुंबई भोवतीचा रिंग रोड सुरू तो झाला नाही, बुलेट ट्रेन सुरू झालं नाही, तर मुंबईचं भवितव्य आणखीन बिकट होत जाईल आणि वर पुन्हा हेच रडारड करतील, हा उद्योग गुजरातमध्ये नेला, तो उद्योग तामिळनाडूमध्ये नेला. अरे तुम्ही ते प्रकल्प होऊन देत नाहीत म्हणून ते उद्योग बाहेर चाललेत ना.
ज्या रेटमध्ये रेंट बाकीच्या ठिकाणी पडतं, हैदराबादमध्ये लोक सहा ते दहा हजार तुम्हाला राहायची सोय होऊ शकते गरिबांना, आणि ज्यांना श्रीमंतांना राहायचे त्यांनाही लाखो रुपये भरूनही भाड्याने चांगली घरं मिळतात. मुंबईत तसं नाही आहे. आणि त्याच्यासाठी मुंबई आणि महामुंबईच्या पायाभूत सुविधांचा विकास पूर्णत्वास जाणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी महायुती सरकारसाठी आणखीन एक टर्म आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.